महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करेल कोणी असो त्याला सोडलं जाणार नाही सोडलं जाणार नाही सोडलं जाणार नाही असे असं आहे एक एक लक्षात ठेवा समजा काही न्यायालयाने निर्णय दिले असले तर वरच्या न्यायालयात जाऊ पण सोडणार नाही असं आता मी पंधरा मिनिटापूर्वी नागपूर सिपीशी बोललो मोबाईल जप्त होतो कोराटकरांचा आणि कोराटकरच सापडत नाही कोणते प्रकार मग सरकार जर बोलत तर तसं करून दाखवा सरकारने आमची भूमिका हीच आहे म्हणून टू एटीने आम्ही त्याच्यावर मांडलेला आहे अबू आजमीचा निषेध केलाच पाहिजे औरंगजेब कोण होता औरंगजेब कोण होता त्याच्याविषयी जर अबू आजमी बोलत असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आबू कारवाई झाली पाहिजे आबू जेल जेलमध्ये का टाकलं ग सभापती महोदय जेलमध्ये टाकीन शंभर टक्के टाकू आणि तुम्ही थोडी नीट माहिती घेतली असती या कोरटकरनी कोल्हापूरच्या कोर्टातनं स्थगिती घेतलेली आहे स्वतःला अरेस्ट करण्यावर त्याच्यावर वरती जायला सांगितलंय मी आणि मी तुम्हाला सांगतो तु सांग एक कोरटकर वगैरेचं चिल्लर लोक आहे हो मला सांगा जितेंद्र आव्हाड काय बोला त्याच्यावर कधी निषेध नाही केला तुम्ही जितेंद्र आव्हाड या ठिकाणी म्हणत की औरंगजेब होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेब किती बलात् होता दारात पाच फुटाचे होते हे रेकॉर्ड होत त्याच्यात नाही निषेध करत तुम्ही असं सिलेक्टिव्ह करू नका नाही केला तुम्ही नाही केला त्याचा आणि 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 त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो त्याच्या सा विरोधी पक्षनेत्यांनी बोललेला सगळं ऐकलेलं आहे उत्तर जवाहरलाल नेहरूंनी उत्तर ऐका ना जवाहरलाल नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये छत्रपती विरोधी म्हणणं ऐकलं पक्षनेत्याच मुख्यमंत्री आपण जागेवर बसा त्याचा निषेध करणार आहात का पंडित जवाहरलाल नेहरूंनी पंडित जवाहरलाल नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जे डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये लिहिलं त्याचा निषेध करणार आहात का आय हिंमत आय का हिम्मत अरे आय का हिम्मत आहे का हिम्मत आहे आय हिंमत तुमच्यामुळे अरे आम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं शिवाजी महाराजांचा अवमान या ठिकाणी सहन करणार नाही अरे देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी परमप्रतापी एकही शंभू राजा था